पैठण विधानसभा मतदारसंघ शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I, Akhil Bharatiya Kranti Sena व मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत लोकप्रिय उमेदवार विलास संदीपानराव भुमरे यांनी भुमरे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यांना प्रचारार्थ त्यांच्या प्रचारार्थ आई, वडील, भाऊ, पत्नी, काका, काकू, मुलं दररोज सकाळी सहा वाजताच गाव भेट दौऱ्याला सुरुवात करून प्रचार दौऱ्यादरम्यान पदयात्रा, रॅली, कॉर्नर बैठका, प्रचारसभा घेतल्या जात आहेत. खासदार संदीपान भुमरे यांनी केलेल्या विविध विकास कामांच्या जोरावर मतदान करण्याची विनंती आई पुष्पा संदीपान भुमरे, संदीपान भुमरे व वर्षा विलास भुमरे, काका राजू नाना हे करत आहेत. संपूर्ण कुटुंब, नातेवाईक, मित्रपरिवार, कार्यकर्ते, समर्थक हे सर्वच निवडणुकीच्या मैदानात उतरून पैठण मतदारसंघातील विविध गावांमध्ये शिवसेना महायुतीचे उमेदवार विलास भुमरे यांचा प्रचार करत आहेत. गावागावात या सर्वांचा जोरदार प्रचार, जोरदार स्वागत होत असून विलास भुमरे यांना धनुष्यबाण निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजय करण्याचे आवाहन करत आहे. त्यांच्या या गावभेटी दौऱ्यानिमित्ताने एकनाथ गवळी, शैलेश चौधरी, बाबासाहेब राठोड व गावातील ग्रामस्थांची उपस्थिती होती.